लावा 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 पटापट. कसं का मागे सरक भाऊ.
दादा, प्रजासत्ताक दिन साजरा होतोय, काय आव्हानं आहेत सरकारपुढे, कशी मात करणार?
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण बघितलं असेल की अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण देशामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा होतो आहे. नाशिकमध्येही अतिशय आनंदामध्ये उत्साहपूर्ण वातावरणामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा झालेला आहे.
काय आव्हानं वाटतायत?
आव्हान जर तुम्ही म्हणाल तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्याला यापूर्वीही प्रगतीपथावर असलेलं आपलं महाराष्ट्र देशाच्या पातळीवर एक क्रमांकाचं राज्य करणं, चालू वर्षाला पाऊस काही ठिकाणी कमी आहे आणि म्हणून आहे त्या पाण्याचा जपून वापर करणं, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या घामाला न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून काम करणं, या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी काम करावं लागेल.
जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
जरांगे पाटील साहेब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीच्यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. पाटील साहेबांना मी विनंती आवाहन करेन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि एकंदरीत सरकारचं धोरण आहे. मराठ्यांमध्येही अनेक गोरगरीब मराठा कुटुंब आहेत आणि वस्तुस्थिती आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. जगाचा पोशिंदा मोठ्या प्रमाणात शेतकरी कुटुंब असलेले मराठा समाजाचे अनेक कुटुंब, त्यांना त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे याबद्दल कोणाचंही दुमत नाही आणि म्हणून कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याबद्दल कोणाचंही दुमत नाही. <clears throat> हे सर्व असताना आपल्याला शेवटी आपला देश घटना नियम कायद्यावर चालतो आणि म्हणून कायद्याच्या चौकटीत बसणार उद्या त्याला परत गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्नशील आहे आणि जे काही आतापर्यंत संपन्न झालेलं आहे तेही पाटील साहेब आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांच्या समोर ठेवण्यात आलेलं आहे. त्यांच्या आणखी काही सूचना असतील की हे आणखी असं केलं पाहिजे, त्याच्यात आणखी गती दिली पाहिजे. आज आपण बघितलं असेल की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये क्रिएटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून एक संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे आणि त्या ठिकाणी मराठ्यांचं मागासलेपण आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे. आणि आपण बघितलं असेल की साधारणतः 1.5 लाखाच्या आसपास शासकीय कर्मचारी रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करतायत. जरांगे पाटील साहेबांचा मूळ जो विषय होता की मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या लोकांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये मोठं ड्राईव्ह राबवून त्या ठिकाणी
पण ते समाधानी नाहीत दादा, आणि सरकार कुठेतरी कमी पडलं असं वाटतं. बीडमधनं जर त्यांना पुढे जाऊच दिलं नसतं, त्यांच्या मागण्या किंवा त्यांचं मतपरिवर्तन तिथेच केलं असतं तर आज ही वेळ सरकारवर आली.
आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पासून इतर अनेक मंत्री महोदय, शासकीय अनेक अधिकारी आतापर्यंत काय काय केलेलं आहे हे त्यांच्या समोर ठेवण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. नाही असं काय नाही. आणि हे काही बाबा कुठे कानाकोपऱ्यात पण नाही, आपल्या मीडियाच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या समोर ठेवण्यात आलेलं आहे. आणि समांतर आपण बघितलं असेल की जिथपर्यंत शैक्षणिक सवलतींचा विषय आहे तर ओबीसींना ज्या पद्धतीने सवलती मिळतात त्याच पद्धतीच्या सवलती मराठा आणि इतरही समाजाच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिल्या जात आहेत. आणि यापूर्वी कधी न झालेले निर्णय स्पर्धा परीक्षांमधनं अगदी नियुक्तीपर्यंत आलेल्या मराठा समाजाच्या तरुण तरुणींना माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण जेव्हा स्थगित झालं तर त्यानंतरच्याही काळामध्ये आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेऊन, त्यावेळेस तर कोणाची तयारी नव्हती तरी पण 4000 पेक्षा जास्त तरुण तरुणींना त्या ठिकाणी नोकरीवर रुजू करून घेण्यात आलेले आहे आणि इतरही अनेक निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. माझी विनंती जरांगे पाटील साहेब आणि सर्व मराठा समाजाच्या पदाधिकारी नेते मंडळींना असणार आहे की याच्यामध्ये आणखी काय केलं पाहिजे तर ते त्यांचा अधिकार आहे, ते सांगू शकता आणि त्याप्रमाणे सरकार मार्गक्रमण पण करेल. परंतु शेवटी मुंबई आपण जर बघितलं असेल की आपल्या देशाची राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे आणि त्या दृष्टिकोनातून साधारणतः 1.5 कोटी पेक्षा जास्त पॉप्युलेशन आपल्या मुंबईचं आहे. दररोज 1.5-2 कोटी नागरिक, जनता राज्य आणि देशभरातनं मुंबईमध्ये येत असतात आणि जात असतात. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून जरांगे पाटील साहेबांना विनंती, आव्हान आहे की त्यांनी सरकारला सकारात्मक प्रतिसाद द्यावा. त्यांचे काही सूचना असेल तर नेहमी त्यांच्याशी चर्चा करण्याची तयारी सरकारने ठेवलेली आहे.
नेहमीच शिष्टमंडळ जे आहे जात आहे तरी.
बघा, आज हो म्हणायला काय पण हो म्हटलं जाईल, समाजाची दिशाभूल होईल आणि उद्या परत जर कोण न्यायालयामध्ये गेलं आणि त्याला जर परत स्थगिती किंवा ते थांबवलं गेलं तर समाजाची फसवणूक नाही होणार का? मग आपलं उद्दिष्ट त्या गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे आणि याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही. आता शेवटी हा विषय अगदी बाबा काल परवाचाच नाही आलेला. आज आम्ही 75वं वर्ष प्रजासत्ताक दिनाचं साजरं करतो आहोत, बरोबर? आणि त्या दिशेने मी तर खात्रीपूर्वक सांगू शकतो की गेल्या काही महिन्यांच्या मध्ये ज्या पद्धतीने गतीने काम या विषयावर संपन्न झालंय, यापूर्वीच्या काळात कधीच एवढं प्रतिसाद, प्रतिक्रिया देण्यात आलेल्या नव्हत्या. हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल.
नाही दादा, पुढची तयारी काय सरकारकडून? आता आता मुंबईला पोहोचतोय, पुढची तयारी काय?
मुंबईपर्यंत मोर्चा पोहोचलाय तरी आजच्या स्टेजला सरकारची नेमकी भूमिका काय आहे? आज मुंबईपर्यंत मोर्चा पोहोचलेला आहे, लाखो.
जरांगे पाटील साहेबांचं जे म्हणणं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तीच भूमिका सरकारची पण आहे.
नाही
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस प्रयत्न सुरू आहेत.
नाही, शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे मुंबईमध्ये पोहोचले तरी सरकारचा निर्णय ठोस असा होत नाही, तर म्हणजे आरक्षण त्यांना नेमकं कशा पद्धतीने देणार आहे त्याबद्दल आपण सरकारची ठोस भूमिका अजून जाहीर होत नाही, म्हणूनच ते तिथपर्यंत पोहोचता येत ना.
ठोस म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे? नाही, कोणती भूमिका जाहीर झालेली नाही. 1.5 लाख कर्मचारी आता आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जर मराठा समाजाचं मागासलेपण तिथं सिद्ध पाठीमागच्या काळात आपण करू शकलो नाही, ती विंडो आता आपल्याला ओपन आहे आणि ते आता आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि तो डाटा कलेक्शनच्या साठी गेल्या काही महिन्यांच्या पासून जे काही मागासवर्गीय समितीच्या माध्यमातून तो डाटा कलेक्शन चालू आहे. आता तर 1.5 लाख कर्मचारी रात्रंदिवस काम करतायत, तो डाटा कलेक्ट करतायत आणि तो डाटा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे.
या काळात पण जरांगे पाटील यांची तब्येत देखील घालवती आहे, त्यांना तब्येत ताप येतोय.
किती दिवस लागतील आता अंदाज असा? कारण की जरांगेंच्या आंदोलनाला सुरुवात 7 दिवस झाले.
त्यांच्या तब्येतीची सरकारला नेहमीच काळजी राहिलेली आहे आणि वारंवार माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी संवाद साधतायत. असं नाही का काय कोणाचा प्रेस्टीज आहे, कोणाचा इगो आहे, अशातला बिलकुल भाग नाही.
ठीक आहे.
आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः गेलेले त्यांच्याशी संवाद करायला, चर्चा करायला.
ओके, ते हाताने.
दादा,
यापूर्वीच्या इतिहासात कधीही असं झालेलं नाही.
बस झालं, बस.
दादा, पण आधी जर मुख्यमंत्री गेले असते तर परत वेळ आली.
चला चला. thank you दादा, thank you.
गेलेले आहेत ना,
आधी का नाही गेले मग? आधी तेव्हा तरी आंतरवालीला जेव्हा आंदोलन.
आंतरवालीलाच गेलेले ना. आपण माहिती घ्या, जरांगे.
गेले.